माझ्या सोबत आहेत भाजपा नेते प्रशांत यादवजी. यादवजी, नगरपालिकेची निवडणूक झाली, सत्ता महा शिवसेना भाजप युतीची आलेली आहे, नगराध्यक्षांचा पदग्रहण सोहळा झालेला आहे. आता सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे स्वीकृत नगरसेवक आणि उपनगराध्यक्ष कोण असेल याविषयी काय सांगाल?
बरोबर.
आपल्या पक्षाकडनं कोणाला संधी मिळेल?
अ, निवडणूक झालेली आहे. अतिशय चांगला कौल चिपळूणच्या जनतेने आम्हाला भारतीय जनता पार्टीला दिला. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं सत्ता आज नगरपालिकेमध्ये जनतेने आम्हाला कौल देऊन बसवलेले आहे. आम्हाला आता भारतीय जनता पार्टी म्हणून जे यश मिळालेलं आहे ते यशामध्ये अनेक जणांचा वाटा आहे, अनेक मंडळींचं याच्यामध्ये योगदान आहे. आणि हे विचार करून आणि पक्षाच्या दृष्टीने लोकांनी दिलेला जनाधार जनाधाराचा आदर करून आम्हाला आम्हाला या पुढच्या काळात काम करावं लागणार आहे. आणि मग त्या पद्धतीने योग्य वेळे योग्य ठिकाणी योग्य लोकांना संधी देणं ही आमची एक जबाबदारी आहे. पण निश्चितपणे पक्षाचे आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब असतील किंवा जिल्ह्यामध्ये आमचे काम करणारे पक्षाचे सगळे नेते, म्हणजे आदरणीय खासदार नारायण राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळी मंडळी काम करतो आहोत, नितेशजी राणे साहेब असतील, ह्या सगळ्या मंडळींनी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष वाढवण्याच्या दृष्टीने जे प्रयत्न चालू केलेले आहेत त्या माध्यमातून चांगल्या कार्यकर्त्याला संधी देण्याच्या दृष्टीने पक्ष या निवडणुकीच्या नंतरच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये लक्ष देऊन निर्णय करेल असं मला वाटतंय.
उपनगराध्यक्ष पदावर कोणाला संधी मिळावी असं आपलं काय मत आहे? कारण ज्यावेळी उमेदवार निवडीचा विषय होता त्यावेळी आपण तीन जागांवर खास करून आग्रह धरला होता, त्या तीन जागा आपण निवडून आणल्यात आणि आपल्याला किंग मेकर असं संबोधलं जात आहे. तर आपल्या मनातला उपनगराध्यक्ष कोण असेल?
मुळातच एक गोष्ट निश्चितपणे सांगेन, हे टीमवर्कचं सगळ्यांचं यश आहे, माझ्या एकट्याचं काही यश नाही. म्हणजे ग्राउंडवरती कार्यकर्त्यांनी काम केलं, माझ्याकडं जरी जबाबदारी दिलेली असली तरी माझ्याही पाठी आमचे नेते मंडळी उभे राहिले, पक्ष उभे राहिले, प्रदेशाध्यक्ष आमचे रवींद्र चव्हाण साहेब असतील किंवा या सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्हाला ज्या ज्यावेळी अडचण आली त्या त्यावेळी पक्षाच्या माध्यमातून आम्ही कुठं थांबू नये म्हणून विशेष लक्ष देणारे अनिकेतजी पटवर्धन असतील, नातू साहेब असतील, जिल्हाध्यक्ष आमचे सतीश मोरे साहेब असतील, आमचे शहराध्यक्ष तालुका, ह्या सगळ्यांनी या सगळ्यासाठी जोर लावलेला आहे. त्यामुळे हे माझ्या एकट्याचं यश नाही. पण याचबरोबर ती एक चेहरा असावा लागतो जबाबदारी घेणारा, ते निश्चितपणे चेहरा जबाबदारी म्हणून लोकांनी माझ्याकडे पाहिला असेल किंवा जनतेनं पाहिलं असेल आणि त्या माध्यमातूनही या पद्धतीचा निर्णय करताना लोक पाठीशी उभे राहिलेले आहे याची मला जाणीव आहे. त्यामुळे माझं एकच आहे की सगळ्या कार्यकर्त्यांना काही कमी मतांना पडले तेही माझे उमेदवार आहेत, जास्त मतांना म्हणजे निवडून आले तेही उमेदवार आपले आहेत. या सगळ्यांच्या माध्यमातून समन्वय साधून निश्चितपणे पुढच्या काळात भारतीय जनता पार्टीला गती देणारा, भारतीय जनता पक्ष शहरामध्ये वाढणारा आणि लोकांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करणारा असा चेहरा उद्या उपनगराध्यक्षासाठी आम्ही देऊ, एवढं मी या ठिकाणी आपल्याला विश्वासपूर्वक सांगतो.
आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका आता काही दिवसानंतर जाहीर होतीलच, पण त्या संदर्भात काय रणनीती आहे? उमेदवारांची निवड कशी केली जाईल?
बघा, आमच्याकडे निवड करण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये आमच्या प्रत्येक बूथ लेवलपासून पक्षाच्या वरिष्ठ नेतृ वरिष्ठांपर्यंत अनेक स्तरावरती वेगळ्या पद्धतीची छाननी केली जाते. नगरपालिकेत सुद्धा आम्ही निवड उमेदवार निवडताना या प्रक्रियेच्या माध्यमातून गेलो. खऱ्या अर्थानं तळागाळात काम करणार, खऱ्या अर्थानं लोकांच्या संपर्कात असणारा आणि खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीचे विचार आणि भारतीय जनता पार्टीला पुढे घेऊन जाणारा जो कार्यकर्ता आहे त्याला आम्ही नगरपालिकेत तिकीट दिली. तशाच पद्धतीनं पंचायत समिती जिल्हा परिषदमध्ये देऊ. इथे कुठल्याही प्रकारचा वशिला नाही, कुणाच्याही पद्धतीचं कुणालाही कुठल्याही पद्धतीनं सांभाळण्याचा विषय येत नाही. इथं कार्यकर्त्यांचं जे मत असेल त्याप्रमाणे निर्णय होतो. त्यामुळे जशी निवडणूक आम्ही नगरपालिकेची निवडली निवडणूक लढवली तशी जिल्हा परिषद पंचायत समितीची लढवू. आमच्याबरोबर shiv sena मित्रपक्ष आहे, नगरपालिकेमध्ये ते सोबत होते, याही वेळेला सोबत घेऊन त्यांना आम्ही बरोबर जाण्याची आमची भूमिका आहे. आणि जर योग्य निर्णय झाला, सगळ्या गोष्टी सुरळीत झाल्या, तर मला खात्री आहे की नगरपालिकेसारखंच यश आम्ही या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये मिळवू.
जागा वाटपाचं सूत्र काय राहील?
नाही, आता निवडून येण्याचा निकष हाच जागा वाटपाचं सूत्र हे नगरपालिकेतही होतं आणि मला वाटते तोच निकष जिल्हा परिषद पंचायत समितीमध्येही आमच्याकडून असेल. आता शेवटी एकत्र बसल्यानंतरच या सगळ्या गोष्टींची चर्चा होतात, त्यावेळी वरिष्ठांचंही त्या बाबतीचं मत आम्हाला कळतं. त्यामुळे अजून तरी या बाबतीत आम्ही काही निर्णय केलेला नाही. एकत्र बसून निश्चितपणे याबाबत आम्ही विचार करू.
पालकमंत्र्यांनी राष्ट्रवादीला दारं बंद केलेली आहेत. आपण स्थानिक नेता म्हणून आपल्याला राष्ट्रवादीची आवश्यकता वाटते का महायुतीमध्ये समाविष्ट होण्यासाठी?
कसं आहे की नगरपालिकेच्या वेळेला आमचा प्रयत्न सगळ्यांचा एकत्रित लढण्याचा होता. आता त्यावेळेला ते घडू शकलेलं नाही. आता याच्यामध्ये या सगळ्या गोष्टीमध्ये निर्णय करत असताना काही मागं पुढं गोष्टी घडलेल्या असतील किंवा झालेल्या आहेत आणि या माध्यमातून आता पुढं जात असताना सुद्धा कार्यकर्त्यांना संधी देण्याच्या दृष्टीने आणि पक्षाची या ठिकाणची असलेले प्रत्येक पक्षाची जी प्रत्येकाची जी अपेक्षा आहे, ह्या सगळ्या अपेक्षेमध्ये हे सगळं कुठं बसतंय हे तपासावं लागेल. आणि हे तपासत असताना आम्ही आहोत, वरिष्ठ नेते मंडळी आहेत, ही सगळी मंडळी या दृष्टीने निर्णय करू. पण नगरपालिकेच्या नंतर आता वाटत नाही की आम्ही तिघं आघाडीमध्ये राहून ही निवडणूक लढू, कारण आता आम्हाला कळतं त्याप्रमाणे राष्ट्रवादीचे जवळजवळ काही भागात उमेदवारी डिक्लेअर झालेले आहेत. मग एकदा उमेदवार डिक्लेअर झाल्यानंतर त्या भागातल्या कार्यकर्त्याला थांबवणार कसं? आणि जर कार्यकर्त्याला आपण थांबवलं तर त्या कार्यकर्त्यां कार्यकर्त्या कार्यकर्ते आणि तिथले जे काही लोक काम करणारी मंडळी असतील ते कितपत योगदान देऊ शकतात, काम करू शकतात, हे असे काही प्रश्न आहेत. पण त्या बाबतीत वरिष्ठ निर्णय घेतील.
ग्रामीण भागामध्ये भाजपची ताकद त्या मानाने कमी आहे, तर जागा वाटपामध्ये भाजपला शिवसेनेकडून न्याय मिळेल असं वाटतं का?
बघा, नगरपालिकेतही आपण सगळी मंडळी असंच म्हणत होतो की भाजपची शहरामध्ये ताकद नगण्य आहे. पण आज आपण पाहताय की पक्षाची काम करण्याची कार्यपद्धती, केंद्रात असणारं मोदी साहेबांचं सरकार, त्याच्यावरती असलेल्या लोकांचा विश्वास, राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यावर त्यांच्या नेतृत्वावर असलेल्या जनतेचा विश्वास, हा विश्वासच या नगरपालिकेत दिसला. आणि निश्चितपणे आज आम्ही अकरा सीट अस घेऊन सात सीट विजयी झालो. म्हणजे आज जर विचार केला तर आमचाही बरोबरीचा स्ट्राईक रेट हा मित्रपक्षासोबत आहे. त्यामुळे आम्हाला निश्चितपणे खात्री आहे की ज्या पद्धतीनं ग्रामीण भागातही भारतीय जनता पक्ष वाढतोय आणि भारतीय जनता पक्षाची जी ज्या भारतीय जनता पक्षाचे जे काय कडे जे कार्यकर्ते येत आहेत त्याच्या माध्यमातून निश्चितपणे ग्रामीण भागातही आत्ता चांगल्या प्रकारचं संघटन हे भारतीय जनता पार्टीचं आहे आणि त्याचा विचार या सगळ्या निवडणुकीच्या निर्णय करताना होईल याची मला खात्री आहे. कारण पालकमंत्री सावंतसाहेब असतील किंवा आमचे या जिल्ह्याचे आमचे सगळे पदाधिकारी आहेत, हे अतिशय चांगल्या पद्धतीचं ट्रेनिंग किंवा स्थानिकचे इथले पदाधिकारी शिवसेनेचे असतील यांच्यामुळे मध्ये आमचं चांगल्या पद्धतीचं समन्वय आहे आणि निश्चितपणे या समन्वयातून आम्ही जशा नगरपालिकेच्या निवडणुकीला एकत्रितरित्या सामोरं गेलो तसंच याही निवडणुकीला जाऊ.
कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी स्वबळावर निवडणूक लढवणं हा पर्याय योग्य वाटतो की महायुतीतर्फे निवडणूक लढवणं योग्य वाटते?
नाही, दोन्ही पर्याय ठेवावे लागतात. ज्यावेळी कार्यकर्त्यांचे समाधान होण्याचं ठीक आहे, शंभर टक्के कुणाचं समाधान होऊ शकत नाही, परंतु काही गोष्टीला आपल्याला मर्यादा आहेत, आपल्या कुठं काही ताकदीला मर्यादा आहेत जिथं जिथं, त्याचाही अभ्यास आपण खऱ्या अर्थानं केला पाहिजे. मी असं म्हणत नाही की बाबा भारतीय जनता पार्टीचा सत्ता आहे म्हणून बाबा मी रत्नागिरी जिल्ह्यात पूर्ण स्वतःच्या ताकदीनं सगळ्या निवडणूक लढवू शकतो असंही म्हणणार नाही, परंतु त्या पद्धतीनं जर काही गोष्टीला न्याय मिळाला नाही तर तीही भूमिका ठेवावी लागते. म्हणजे दोन्ही पर्याय आपल्याकडे असणं गरजेचं आहे. पण आज तरी मला वाटतंय की आपण एकत्रित लढल्यामुळं नगरपालिकेत चांगलं जसं यश मिळालं तसंच यश जर एकत्रितपणे आपण जिल्हा परिषद पंचायत समिती लढवल्या तर मिळू शकतं. हे माझं स्वतःचं व्यक्तिशः मत आहे.
धन्यवाद प्रशांतजी.
धन्यवाद.